नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. गांधीनगर भाजी मंडईतील महिलांसाठीचे शौचालय गेल्या 2 वर्षांपासून झाले असून शौचालयाची दारे तुटलेली आहेत. शौचालयाची दुरुस्ती लवकरात लवकर करावी आणि महिलांची अब्रू वाचवावी अशी आर्त विनवणी भाजी विक्रेत्या महिलांनी ग्रामपंचायतीकडे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर ही मोठी बाजारपेठ असून या ठिकाणी असणारी भाजी मंडई ही मोठी आहे. भाजी विक्रेत्या व्यापाऱ्याबरोबरच परिसरातील शेतकरीही मोठ्या प्रमाणात भाजी विक्रीसाठी या ठिकाणी दररोज येत असतात. महिलांच्यासाठी 3 शौचालय या ठिकाणी असून शौचालयासाठी बोर मारून पाणी दिले गेले होते, पण गेल्या 2 वर्षांपासून शौचालय नादुरुस्त झाले आहे. शौचालयाची दारे तुटलेल्या अवस्थेत आहेत तर बोर बंद पडलेला आहे. शौचालयाचा वापर करताना पाणी विकत घेऊन जावे लागत आहे. याबाबत भाजी विक्रेत्या महिलांनी गांधीनगर ग्रामपंचायतकडे गेल्या 2 वर्षापासून शौचालयाची दुरुस्ती करून बोर दुरुस्त करून पाणी द्यावे अशी मागणी केली आहे. पण सरपंचासह ग्रामपंचायत प्रशासन मंडईतून फक्त कर वसूल करतात, पण कोणतीच सुविधा दिली जात नाही. महिलांची अडचण माहीत असूनही त्याकडे दुर्लक्ष केले जाते. ग्रामपंचायतीने नागरी सुविधा पुरवण्याऐवजी आपले लक्ष भलतीकडेच वळवले आहे. याबाबत नागरिकांच्यातूनही संताप व्यक्त होत आहे. संतप्त झालेल्या भाजी विक्रेत्या महिलांनी सरपंच आणि ग्रामपंचायत प्रशासनाने महिलांची अब्रू वाचवण्यासाठी तात्काळ शौचालयाची दुरुस्ती करावी अशी आर्त विनवणी केली आहे.
इथं सगळ्यासाठी हे भाजी मंडई तर संडास बाथरूम आहे, जरा पण पाणी नाही, घाण लई आहे, दार मोडलेलं आहे. आम्हासनी सोयी पाहिजे इथं, सगळ्या पाणी पाहिजे पहिला. आता बाथरूमला आला, कुणाला संडास आला, तिने कुठं जायचं? 24 तास भाजी मंडईत आहे. आमच्याकडे पैसे घेतात, काय केलं ते ग्रामपंचायती? काय केलं तिथं ग्रामपंचायती?
बोरला मोडकं पाणी येतं.
बोरला मोडकं पाणी येतं, ते बी नाही आहे, सगळं बंद आहे. आम्ही कुठं जायचं?
मंदिरात पाणी वाढतं, ते पाणी पितोय आम्ही.
पियायला सगळं पाणी नाही आम्हाला. बाथरूमला दारा मोडल्या, 3 वर्ष झालं, एक दार नाही. कशी बायका बसायची?
मंदिरात पाणी वाढत, ते पाणी पितोय आम्ही.
बायका कशी लघवीला बसायच्या, कशी संडासला बसायचं, विचार आहे की नाही ग्रामपंचायतीला? दार सगळी मोडलेला आहे, एक दार नाही आहे तिथं. कर्नाटक गावाकडे चला, संडास बाथरूम दाखवतो मी. कर्नाटकची बाई आहे मी. होय, चला बोलून येतो मी, चला दाखवतो. हे गांधीनगरात एक तर संडास मध्ये चावी आहे का? एक तर चावी आहेत, एक तर संडास बाथरूम चांगला आहे.
संडासची अजिबात सोय नाही बघा इथं अजिबात.
हा, जरा तर सोय आहे का सांगा तुम्ही?
जरा लक्ष देत नाही, काय नाही.
कितीदा फोटो काढता, कितीदा तुम्ही आमच्याकडे
बाया उड्या लगी करून इथं जाते.
वाळू काढलेली भरली नाही या ग्रामपंचायतीनं.
जरा तर आहे की नाही?
एवढं बोलाय ती
बोलणे का काय तुम्ही?
इथं थेंबर पाणी नाही. लोक मंदिरात तिथं पाणी वाटत जातात, ते पाणी पितोय आम्ही. लई ताण लागली तर जाऊन 10 रुपयाचं पाणी आणून पितोय दुकानात. काय सोय नाही, तर सगळं उघडं आहे, दारं तुटल्यात, लघवीला जागा नाही, काय नाही. बोला.
भाजी मंडई शौचालय आहे, मात्र बाथरूमची सोय नाही. बाया सगळ्या उघड्यावर लगी करून इथं जाते ती दादा. मात्र प्यायचं पण पाणी नाही, बाथरूमला पण पाणी नाही. इथं महिला एवढ्या लांब चालल्या ती. इथं लघवीची पण सोय नाही. दारं मोडले ती बापाई माणसं, बाया बापाई माणसं म्हणून दार उघडते ते असं बाया माणसं लाजून बसते ती. तेवढी आमची सोय करा, सगळ्यांना सांगतो बघा आम्ही एवढं. भाजी मंडईतली आपली सोय एवढी करा. आज उडून विनंती आहे तुम्हाला, एवढी बायाची इज्जत आवरून वाचवा बस. आम्ही पुढे काय बोलणार नाही आता.